अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आता दत्त जयंती जवळ येत आहे. म्हणजेच यावर्षी 2024मध्ये दत्त जयंती 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर या दोन दिवशी असणार आहे. तर या दोन दिवसापैकी तुम्ही जो उपाय मी सांगणार आहे तो कोणत्या दिवशी करू शकता. दत्त जयंतीला दत्त महाराजांचा जन्म होतो, तो सर्वांनाच माहीत आहे. त्या जन्मकाळामध्ये जर तुम्ही कुत्र्याला, म्हणजे कुत्रा असतो, तर कुत्र्याला तुम्ही एक वस्तू खायला घातली, एक गोष्ट खायला घातली तर बऱ्याचशा गोष्टींचा फायदा होतो. बघा, पितृदोष असेल तर पितृदोष नाहीसा होतो. आणि संतान प्राप्तीसाठी बघा, बरेच दिवस लग्नाला होऊनसुद्धा मूल होत नसतं किंवा काही ना काही अडचणी, संतान प्राप्तीसाठी किंवा मूल होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते पितृदोष. पितृदोष असेल तर संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी दोष निर्माण होतात. तर हे पितृदोष जर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातले तर तुमचा पितृदोषातनं मुक्तता मिळते. तर तुम्ही रोज जर नाही जमलं तर फक्त दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे 14 डिसेंबरला किंवा 15 डिसेंबरला या दोन दिवसापैकी एका दिवशी खायला घालायचे. तर ते कोणते आहे, कसं घालायचं ते सविस्तर पुढे मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत बनवून राहा. बघा, दत्त जयंती तर काही ठिकाणी 14 तारखेला साजरी केली जाईल, तर काही ठिकाणी 15 तारखेला. तर गाणगापूरला तर दत्त जयंती 14 तारखेलाच दत्त जयंती असते. पण बाकी ठिकाणी म्हणजे बघा, स्वामींचं केंद्र असतात, तर स्वामींच्या केंद्रामध्ये 15 तारखेला दत्त जयंती साजरी होते, तर ती 12:39ला साजरी केली जाते. तर आणि दत्त जयंतीचे जे म्हणजे दत्त महाराजांचे जे मंदिर असतात बघा, त्या ठिकाणी 14 डिसेंबरलाच सायंकाळी 6 वाजता दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. तर हे दोन दिवशी वेगवेगळ्या, पण त्या काळात ज्या काळात पौर्णिमा असते त्या काळामध्येच दत्त जयंती असते आणि तोच काळात आपल्याला जो उपाय करायचा आहे त्या काळामध्ये करायचा आहे. तर बघा, दत्त महाराजांचा तुम्ही फोटो पाहतात, तर दत्त महाराजांच्या साईडनं बघा 4 कुत्रे असतात, एक गाय असतात. तर हे काय असतं बघा, 4 कुत्री म्हणजे 4 वेद असतात आणि गाय म्हणजे पृथ्वी समान असते. तर जे 4 वेद आहेत ते दत्त महाराजांचे कुत्र्यांच्या रूपात 4 वेद आहेत, त्यांच्यामध्ये त्या कुत्र्यांमध्ये दत्त महाराजांचा वास असतो. तर ह्या कुत्र्यांना जर तुम्ही खाऊ घालत असाल एक गोष्ट, तर नक्कीच या दत्त जयंतीला तुमची इच्छित मनोकामना आहेत त्यासुद्धा पूर्ण होण्यावरती काही काम अडले ते सुद्धा मार्गी लागतात. ह्या गोष्टी कळत न कळत घडत असतात आपलं. पण तुम्ही म्हणणार की आता कुत्र्याला खाऊ घातल्यानं कुठे इच्छा पूर्ण होते का, तर तुम्ही हे उपाय करा, अनुभवा, मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, दत्त जयंतीचा तुम्ही उपवास करायचा आहे, मग तो उपवास तुम्ही कधीही करा. 14 डिसेंबरला करा किंवा 15 डिसेंबरला करा.
तर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आणि देवपूजा करायची. देवपूजा करायची पण तुमच्या घरामध्ये जर दत्त महाराजांचा जर मूर्ती असेल तर मूर्तीला आवर्जून अभिषेक घालायला विसरायचं नाही. अभिषेक घालूनच पूजा करायची. आणि त्याचबरोबर जर फोटो असेल तर फोटोची पण फोटो छान कपड्यानं, ओल्या कपड्यानं पुसून घेऊन पूजा करायची. फोटोला हार घालायचा, मूर्तीला तुम्ही फुलेसुद्धा व्हायची आणि छान देवपूजा करायची. घरामध्ये आपण त्या दिवशी जर तुम्ही चपाती बनवत नसाल तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून चपाती बनवायची. चपाती बनवायची, थोडीशी चपातीला तुम्ही चपाती बनवायची, त्याला हळद लावायची, त्या चपातीला हळद लावायची. आणि कुठेही कुत्री आहेत बघा, कुत्री तर कुठेही मिळतात, मग त्या कुत्र्याला तुम्ही ते खाऊ घालायची. आणि कुत्र्याला खाऊ घालायची तर जास्त कुत्रे असेल तर जास्त बनवा, पण कमीत कमी एक तरी चपाती हळद लावून, कारण की जे पिवळं आपण चपाती पण पिवळ्या कलरची राहते, म्हणजे पिवळ्या कलरमध्ये मोडते आणि हळद पण पिवळी असते. त्यानं काय होतं, पिवळ्या गोष्टी जर तुम्ही कुत्र्याच्या रूपात जर तुम्ही थोडक्यात दत्त महाराजांना खाऊ घालताय, त्यांना जर खाऊ घातल्या तर तुमचे आपले ग्रह असतात बघा, जे ग्रह आहेत ना ते मजबूत होतात आणि गुरु आपला गुरु असतो तो गुरु मजबूत बळकट होतो. पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या वस्तू दान केल्यानं, खायला घातल्यानं आपले गुरु स्ट्रॉंग होतो, प्रबळ होतो. त्यामुळे आपल्या इच्छित कामं मार्गी लागतात. आणि अशा म्हणजे या प्रकारे तुम्ही कुत्र्याला फक्त एक पिवळी चपाती खाऊ घालू शकता. पिवळी चपाती म्हणजे चपातीला हळद लावून ती चपाती खाऊ घालायची. याने काय होतं बघा, पितृदोष तो पण तुमच्या नाहीशी होणार आणि संतान प्राप्ती, पुत्रप्राप्तीचे सुद्धा योग तुमचे जुळून येतात. त्याचबरोबर अपघातसुद्धा टळले जातात. तर गाडी चालतो असेल तर आपले अपघाताचे बरेच चान्स असतात, पण त्या जर तुम्ही कुत्र्याला या गोष्टी घालत असाल तर तुमचे जे चांगले योग तयार होतात आणि तुमच्या पाठीमागं जे काही कटकट वगैरे असते ते निघून जाते. या गोष्टी जर तुम्ही रोज फॉलो केल्या, रोज जर ह्या गोष्टी दैनंदिन जीवनामध्ये जर केल्या तर बऱ्याच जणांकडे बघा घरी आपण कुत्री पाळतो, तर या कुत्र्यांना बरेच जण म्हणणार की आम्ही रोजच खाऊ घालतो. तुम्ही कुत्र्यांना रोज खाऊ घालत असाल, पण दत्त जयंती दिवशी घालण्याचं महत्त्व वेगळं आहे. या दिवशी जो पौर्णिमेचा कालावधी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आहे, त्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म असतो. हा जो काळ असतो हा खूप शुभ काळ असतो. हा वर्षातनं एकदाच येणारा योग असतो. त्यामुळे ह्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही कुत्र्याला नक्की आवर्जून कमीत कमी एक तरी चपाती खाऊ घाला. तर कुत्रं बघा, यासाठी कुत्रं तुम्हाला कोणत्या रंगाचं असावं, शक्यतो कुत्रं काळं किंवा पांढरं असावं, जेणेकरून बघा काळं कुत्रं, काळ्या कलरचं, काळ्या रंगाचा जे कुत्रा असतो ना, तो कुत्र्याच्या पाठीमागं बघा भूतबाधा वगैरे जे असते ती येतच नाही.
त्यामुळे असे कुत्रे तुम्ही घरी जर पाळणार असेल कुत्रे तर काळा किंवा पांढऱ्या रंगाचं कुत्रं तुम्ही आवर्जून पाळा आणि त्या कुत्र्यांना तुम्ही आवर्जून नेहमी सतत म्हणजे प्रत्येक गुरुवारी म्हणा किंवा रोज म्हणा तुम्ही खाऊ घाला. दत्त जयंतीचा काळ संपल्यानंतरही तुम्ही आवर्जून खाऊ घाला, खूप चांगले फायदे त्याचे आहेत. त्यामुळे या दत्त जयंती दिवशी तरी तुम्ही आवर्जून न चुकता कुत्र्याला फक्त एक चपाती पिवळ्या कलरची खाऊ घाला, खूप चांगले त्याचे रिझल्ट आहेत. हा व्हिडिओ इथेच थांबतो. ते झाली सेवा दत्त महाराज स्वामी महाराजांनी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. दत्त जयंतीनिमित्त अजून आपले काही उपाय आहेत बघा. या काळामध्ये खूप सारे उपाय जर केले तर चांगले फायदे होतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याला कुठलाही खर्च नसतो. पण छोट्या गोष्टीतून काहींना वाटतं की यातून काय फायदा होणार आहे, ही अगदी सिंपल गोष्ट आहे, पण यातूनच खूप चांगले फायदे असतात. तर हे अजून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, अजून येणारही आहेत, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि जाता एक लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा.